महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेनं निफाड पंचायत समितीसमोर सातवा वेतन आयोग वेतन निश्चिती पडताळणीबाबत शिक्षण विभागातील चार कर्मचाऱ्यांनी अक्षम्य दुर्लक्ष केल्याने त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी गेल्या सहा दिवसांपासून उपोषण सुरू केलं होतं. याबाबत मंगळवारी निफाडचे गटविकास अधिकारी तुकाराम जाधव व गट शिक्षणाधिकारी प्रशांत जाधव यांनी भेट देत मागण्यांबाबत चर्चा केली. सर्व प्रश्नांची तात्काळ सोडवणूक करण्याचं आश्वासन देण्यात आलं. आश्वासन मिळाल्याने राज्य प्राथमिक शिक्षक परिषदेने सुरू केलेले उपोषण मागे घेत आनंद व्यक्त केला. नाशिक जिल्हा परिषदेत कार्यरत सर्वप्रथम प्राथमिक शिक्षकांच्या सातव्या वेतन आयोगानुसार वेतन निश्चिती पडताळणी केली जात नव्हती. याबाबत शिक्षकांनी वेळोवेळी मागण्यांचं निवेदन दिलं होतं, तरीही जिल्हा परिषद कार्यवाही करत नव्हती. मात्र प्राथमिक शिक्षकांनी गेल्या सहा दिवसांपासून सुरू केलेल्या उपोषण आंदोलनामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांच्या आदेशानुसार निफाडचे गट विकास अधिकारी व गट शिक्षणाधिकारी यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेत समस्या सोडवण्याचं लेखी आश्वासन दिलं. यासह पंधरा एप्रिलपर्यंत सर्व गट शिक्षणाधिकारी यांना सेवा पुस्तक पडताळणी संदर्भात पत्र काढण्यात येणार असल्याचं आश्वासन गट विकास अधिकाऱ्यांनी वरिष्ठांच्या आदेशानं दिलंय. शिक्षकांच्या उपोषण आंदोलनास अनेक लोकप्रतिनिधींनी भेट दिली आहे. अंशदान रकमेबाबतही मिळणार नाही. निफाड पंचायत समिती शिक्षक म्हणून काम केलेले लक्ष्मण जोंधळे दोन हजार वीस मध्ये सेवानिवृत्त झाले होते. त्यांच्या अंशदान विधेयक बारा लाख शेहेचाळीस हजार रुपये परस्पर दुसऱ्याच्या खात्यात वळते करत या रकमेचा अपहार करण्याचा प्रकार घडला होता. याबाबत अनेक वेळेस विचारणा करूनही कारवाई होत नव्हती. याबाबतही संबंधितांवर कडक कारवाई करण्याचे आश्वासन देण्यात आले. वृत्तसंकलन वृषाली सोलंकी.